राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मागील अकरा वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिराअंतर्गत आज मिरजमधील एक नामवंत पत्रकार कौसेन मुल्ला यांचा आयुब भाई यांना फोन आला की एक सात महिन्यांचा मुलगा मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे. बरेच दिवस झाले त्याची लघवी साफ होत नाही व सातत्याने त्या बाळाला त्रास होत आहे. बऱ्याच तपासण्या केल्या, परंतु काही निष्पन्न होत नाही. आयुब भाई यांनी सर्व रिपोर्ट बघितल्यानंतर डॉक्टर सुधाकर जाधव व मोहसिन मुजावर यांना पाठवून सविस्तर चर्चा केली. त्यानंतर डॉक्टरांनी सर्व रिपोर्ट तपासल्यानंतर असे निदर्शनास आले की त्या बाळाच्या किडनीला इन्फेक्शन झाले आहे. किडनीवरील सर्व पाईप चोकअप झाले आहेत. त्यानंतर पुन्हा त्या बाळाच्या सर्व तपासण्या करण्यात आल्या. त्या बाळाचे ऑपरेशन हे क्रिटिकल होते. तसेच त्या बाळाची किडनी वाचवणे हे महत्त्वाचे होते. तसेच या ऑपरेशनसाठी कमीत कमी दोन लाख रुपये खर्च अपेक्षित होता. घरची परिस्थिती हलाखीची असल्याने त्यांना खर्च न परवडणारा होता. सदरचे ऑपरेशन यशस्वीपणे करण्यात आले. आज ते बाळ त्याच्या त्या आजारातून सुखरूपपणे पार पडले. सदरचे ऑपरेशन पूर्णपणे मोफत करण्यात आले. आज पेशंटच्या भेटप्रसंगी अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक आयुबभाई बारगीर, मिरज शहर अध्यक्ष अभिजितदादा हारगे, अल्पसंख्याक शहर जिल्हा उपाध्यक्ष अझरभाई सय्यद व डॉक्टर उपस्थित होते.